नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने येणारा आठवडा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे भारतीय जनता पक्ष व काँग्रेसची उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली आहे महायुती आणि महाविकास आघाडीतील जागावाटपांसंदर्भात बैठकांचे सत्र सुरू आहे महायुतीमधील घटक पक्ष नाराज होऊ नये याची खबरदारी घेत समाधानकारक जागा देण्यासाठी भारतीय जनता पक्षाकडून प्रयत्न केले जात आहेत मात्र खरा प्रश्न आहे तो चिन्हाचा महायुतीमधील घटक पक्ष असलेले शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसला दिलेल्या लोकसभा मतदारसंघात उमेदवार जरी त्या पक्षाचे असले तरी त्यांचे पक्षचिन्ह मात्र कमळच असेल अशा प्रकारची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे दरम्यान राज्यातील प्रमुख राजकीय पक्ष असलेले शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर भारतीय जनता पक्षावर फोडाफोडीचे आरोप झाले लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने अबकी बार चारसो पारचा नारा दिला आहे राज्यातील सर्वच लोकसभा भारतीय जनता पक्षाने निवडणुकीची तयारी सुरू केली आहे यामध्ये मित्रपक्ष असलेले शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतदारसंघांचाही समावेश होता भारतीय जनता पक्षाच्या तयारीने महायुतीमधील घटक पक्षांमध्ये नाराजीचा सूर उमटवला आहे भारतीय जनता पक्षाला प्रादेशिक पक्ष संपवायचे आहेत असाही आरोप करण्यात आला आहे मायुतीच्या जागा वाटपत राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांपैकी तीस ते पस्तीस ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार उभे राहण्याची शक्यता आहे तर शिवसेना दहा ते बारा वर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तीन ते पाच जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे मायुतीमधील मा घटक पक्ष असलेल्या प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले होते की मायुतीमधील मा घटक पक्ष असलेल्या राजकीय पक्षांना उमेदवारी दिली तरी त्यांचे पक्ष चिन्ह हे कमळच असेल शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमधील फूट पडल्यानंतर दोन्ही बाजूंनी कायदेशीर लढाईमध्ये नियमांचा कथेकूट झाला आहे दरम्यान निवडणूक आयोगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला पक्षाचे नाव व दोन्ही बाण हे चिन्ह बहाल केले तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला पक्षाचे नाव व घड्या चिन्ह मिळाले परंतु महायुतीच्या जा जागा वाटपात शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलेल्या लोकसभा मतदारसंघातील उमेदवार कमळ या पक्षाचे नाव निवडणूक लढवणार असतील तर पक्षाला मिळालेल्या नाव व चिन्हाचा उपयोग काय असे प्रश्न यावेळी उपस्थित केले जात आहे एवढंच नाही तर अर्थात शिवसेना भाजपचे सर्वच उमेदवार कमळ चिन्हावर लढणार असे नाही पण भाजपचे चाणक्य म्हणून ओळखले जाणारे अमित शहा यांनी मुंबईत झालेल्या महायुतीच्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची हवेत उडणारे विमान त्यांच्या जागांचे दावे फेटाळत जमिनीवर आणले त्यानंतरच उमेदवार महायुतीचा पण चिन्ह कमळत याची चर्चा सुरू झाली आहे